तर उपजिल्हा रुग्णालयासाठी होणे असेल, तर एकंदरीतच काय की काही वेळेस तुम्ही म्हणाल की बाबा शाश्वत विकास आणि प्रगती, तर बरोबर आहे, मूलभूत सुविधा आपल्या जनसमुदायाला प्राप्त होणं आणि त्या आशयाने त्यांना त्यांचं जीवनमान, राहणीमान सुखकर होणं आणि इहलोकीच त्यांच्या आकांक्षा, इच्छा, अपेक्षा पूर्ण होणं हेच अभिप्रेत असावं आणि त्यालाच निश्चित विकास किंवा प्रगती म्हणू शकतो. आणि ह्याला शाश्वत याच्यासाठी म्हणणं अभिप्रेत आहे की हा कायमस्वरूपी तग धरणार आहे, तकलादू नाही आहे की आत्ता उभं पीक दुसऱ्या दिवशी किंवा रात्रीच्या मुसळधारीमध्ये नाही का जमीनदोस्त होतं किंवा वाहून जातं, तर ती अशाश्वतता किंवा अनसर्टन्सी नसणार आहे याच्यात. जे काय आहे हळूहळू असेल, पण निश्चितच ते फर्म आणि सेक्युअर असेल. किरण काजळे म्हणतायत, सर सॅल्यूट आहे तुम्हाला, तुम्ही आमच्यासाठी एवढे लाईव्ह येऊन माहिती देता. किरण काजळे साहेब, तुम्ही जरी गौडगावचे असले तरी तुम्ही आज महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या डोंगर उतारावरती गौडगावचे नि निवासी आहात. आणि मी पाहिलेलं आहे कोणाला काय म्हणतात कशाचं आणि कोणाला कशाचं. तर जर का आपण ऐकलेलं आहे की स्वराज्याची स्थापना करताना छत्रपतींनी रायरेश्वराच्या शंभू महादेवाच्या पिंडीवरती जी शपथ घेतलेली होती किंवा आई तुळजाभवानीनी त्यांना जो आशीर्वाद दिलेला होता, तर आपण देखील अशाच त्या वलयांकित प्रदेशाला काय म्हणतो त्याला, प्रेझेंट करताना काय म्हणतो आपण, प्रेझेंटला काय म्हणतात, तुम्ही तिथले काय म्हणतात त्याला, प्रातिनिधिक आहात. आणि मी माझ्या आयुष्याकडे पाहताना फक्त एकच विचार करायचो की आपलं जीवन, आपलं आयुष्य जनसामान्यांच्या नाही का शाश्वत विकासाला आणि प्रगतीला कसं सत्कारणी लावता येईल. कारण का एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी जवाहर नवोदय विद्यालय तुळजापूरचा विद्यार्थी मी एकच विचार करायचो की नवोदय, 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 नवोदय म्हणजे नेहमी नाविन्याचा ध्यास. सर, तुमच्यामुळे परत आम्हाला आशा वाटती शक्तिपीठ मार्ग होईल. एक लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला ह्या सगळ्या आशश अशाश्वततेच्या संभ्रमाच्या किंवा असत्याच्या किंवा काय म्हणू शकता तुम्ही, ह्या सगळ्या कोलाहलातून, ह्या सगळ्या चक्रव्यूहातून तुम्हाला मी एक महाराष्ट्राची दशा बदलणारा दिशादर्शक, पथदर्शी असा त्याला फॉर्म्युला म्हणू शकता तुम्ही. ए बी सी डीच्या बाहेर महाराष्ट्र नसणार आहे. तुम्ही म्हणताल की असं कसं काय म्हणता तुम्ही? निश्चितच मी ज्या वेळेस जो काही विचार करतो तो विचार फार सारासार करतो आणि मगच समोर येतो. लक्षात आलं का? याच्या अगोदर तुम्ही मला कुठंच माझं नाव गाव ऐकलेलं नसेल. ठीक आहे. गुगलला ज्यावेळेस तुम्ही nine three zero seven six one double six three zero हा नंबर सर्च कराल किंवा पूर्ण नाव टाकाल, D R doctor Manoj Kumar, M A N O J K U M A R मध्ये स्पेस आणि M U N O T Munot, तर तुम्हाला गुगल जी काही माझ्याबद्दलची माहिती देईल त्यावेळेस तुमचे डोळे खाडकन उघडतील की बाबा प्रत्येक व्यक्तीचं एक नाही का व्यावसायिक काय म्हणतात त्याला क्षेत्र असतं आणि त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च जे काही करायचं असतं हे सगळं आता करून परत समाजरचनेला जो हा पोखरून काढत आहे रोग, तर हा रोग घालवून.